देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 44. जालंधराचा अंत. सर्व ज्या दिवसाची उत्सुकतेनं वाट पाहत होते तो जालंधर आणि विष्णूच्या संग्रामाचा दिवस उगवला. गरुडावर विराजमान झालेला विष्णू भूतलावर अवतरला तसं सर्वत्र एक अपार तेज पसरलं. जणू नवा सूर्यच उगवला की काय असं वाटावं तसं ते तेज. जालंधर शस्त्रसज्ज होऊन जालंधर पीठातील एका पर्वत शिखरावर उभा होता. युद्ध पाहण्यासाठी देवांनी आकाशात तर मानव असुरांनी भूलोकी गर्दी केली होती. एक अभूतपूर्व संग्राम आपण पाहणार या जाणीवेनं सर्वांचं चित्त थरारत होतं. कुठे आहे तुझं सैन्य जालंधरा? विष्णूनं उच्च स्वरात विचारलं. जालंधर हसला आणि म्हणाला, <laughs> हे विष्णू, तू तरी कोठे सैन्य आणले आहेस? हे युद्ध लढायला मला सैन्याची गरज नाही. हे युद्ध आपण फक्त दोघात लढू. कशाला उगाच नाहक जीवांचे बळी जाऊ द्यायचे? जालंधराचं हे बोलणं ऐकून विष्णू उपहासानं म्हणाला, असुर मातले आहेत, तूही मातला आहेस जालंधरा. इंद्रादी देवांचा पराजय केला म्हणून तुला आपल्या शक्तीचा गर्व चढला आहे. हा गर्व मी येथेच उतरवेन, तुला ठार मारेन हे लक्षात ठेव. शहाणा असशील तर मला शरण ये. जालंधर यावर हसला आणि म्हणाला, हे विष्णू, तू जगप्रतिपालक आहेस. असुरांसह सर्वांचा समभावाने प्रतिपाल करणे हे तुझे कर्तव्य आहे. परंतु तू नेहमीच देवांचा पक्षपाती राहिला आहेस, म्हणून मला हे युद्ध करावे लागत आहे. देवांनी आम्हा असुरांना लुबाडले तरीही तू त्यांचीच बाजू घेत राहिलास, हे काही न्यायाचे लक्षण नव्हे. तुझ्या विरुद्ध हत्यार उचलावे लागावे ही काही तशी शोभनीय गोष्ट झाली नसती, पण तुझा पक्षपातीपणाच याला जबाबदार आहे. हे खरे की मी तुला युद्धात ठार मारू शकत नाही, पण मी तुला युद्धात हरवून बंदिवासात टाकेन याची खात्री बाळग. वृथा वटवट करू नकोस, युद्धाला सुरुवात कर. विष्णू म्हणाला, हे विष्णू, तू विश्वाचा प्रतिपालक आहेस. मी तुझ्यावर पहिला वार कसा करू? तुला युद्धच करायचे असेल तर पहिला वार करण्याचा सन्मान तुझाच आहे. पहिला वार तू कर, नंतरच मी माझे कौशल्य तुला दाखवेन. जालंधर.
Sample complete. Ready to continue?